गणपती बाप्पा आता येणार, आपल्या घरी देव येणार आणि यांची साफसफाईची सुरुवात झाली बघा, है ना. हे बघा सगळं गवत वगैरे बेनतात आहेत. आता काय काटझाट करायची असेल, छाटणी वगैरे ते पण करतील. आता हे दिवस कधी लगेच जातील ना आपल्याला कळणार सुद्धा नाही. आता मी पण बघते, सर्व करते आणि मी पण जाते यांच्या मदतीला. हे बघा किती साफसफाई. पाऊस पण पडतोय बारीक बारीक, पण करायचं काय, करायला तर हवं. आता मुलं बालं येतील ना आपली. चला मग मी पण जाते आता यांच्या मदतीला, थोडा घरातलं काहीतरी बघते, है ना. गणपती यायला आता थोडे दिवसच राहिले आणि आता यांची साफसफाई करायची सुरुवात झाली. हे बघा, है ना, हे आमचं पाठीमागचं परसव आहे आणि काय जंगल वाढलंय ते बघा. हे बघा किती कापून ठेवला नाही, है ना. कढीपत्ता तर एवढा झालाय ना, बापरे, भरपूर. हे बघा आता गणपतीला मुलं बालं येतील, माझी नातवंड, काय जीवजंतू येईल पायाखाली, त्यांना काय कळतंय हो. मग आतापासून जरा साफसफाईची सुरुवात केली तर बरं आहे ना. हे बघा केलीची पानं सुद्धा खूप खराब झालेली आहेत, ती पण म्हणतात की मी काढून टाकतो, म्हणजे दुसरी खालची झाडं वाढत नाहीत ना. अहो केलीची पानं पण कापताय?
हा, खराब खराब झाली कापून.
खराब झालेली, हा ही काय खराब झाले, ठीक आहे. नैवेद्यासाठी पानं आहेत ना, दुसरीकडे माझ्या परसावामध्ये भरपूर ठिकाणी केली आलेली आहेत, म्हणजे आम्ही लावलेले आहेत. आणि ही म्हटलं काढून टाका. एक ना इथे खाली बेलाचं झाड आहे, ते केलींच्या पानांचा सावट आला ना की ते मोठं होत नाही. हे बघा हे सर्व खराब झालेली केलीची पानं काय करायची आहेत, होय की नाही. हे बघा इथे पण आमची एक केल पसवली, ही बघा, है ना. आता हे साफ करायला आले इथे ना, तेव्हा ह्यांनी बघितला नाही, मला म्हणतात केल पसवली आहे इथे सुद्धा, म्हणजे हिला धरून 2 केली पसवल्यात, म्हणजे झाले 2 महिने झाले असणार. ही आता झालेत, मोठी आहेत केली, पण गणपतीला मिळणार नाही, मुलांना माझ्या मिळणार नाही, गणपतीला पण पुढ्यामध्ये एक फणं ठेवण्यासाठी पण मिळणार नाही. हे बघा किती आता उघडं उघडं झालं. हे बघा काय ते रानटी आलू बघा, त्यांचं पान बघा एक एक केवढं मोठं ते. हे बघा सगळं काढून टाकला नाही, फक्त हे जास्वंदीचं झाड आहे ना हे ठेवलं. आणि हे मी नर्सरीतून आणलं होतं, अबोली रंगाची आहे जास्वंदी, मस्त फुलं येतात मोठी मोठी. काली मिरी सुद्धा आहे. काली मिरी ना मी आमची ही चिऱ्याची बाउंड्री ना याच्या रांगेत लावली होती आणि ती पूर्ण ना चिऱ्याला अशी ना काली मिरी अशी पकडली आहे, अशी काट्यासारखी. ही बघा भरपूर झाली आहे.
हे बघा कढीपत्ता पण काय वाढलाय जंगल. इथं बाजूला ठेवा हो. याला काय करायचं माहिती आहे, तेलामध्ये ना कढीपत्ता आणि मेथी आणि जास्वंदीची फुलं असं ना तेलामध्ये चांगली गरम करायची आणि थंड करायचं तेल आणि मग ते केसांना लावायचं, चांगलं असतं ओरिजिनल, आहे की नाही. आपल्याला इथं कोकणात मिळतंय तर कशाला टाकून द्यायचं. इथलं झालं, आता इकडे चालले. हे बघा, अहो हे रताळ्याच्या वेली पण काढताय
हो, काढू नको काय, पुऱ्या थोडी काढणार आहे.
मग?
त्या जे काय असतील ना मुदत येणार रुजून परत.
अच्छा, म्हणजे मुदे आहेत ते रुजून येतील. हे वेली वाढलेत ना तर काढून टाकतात. ते पूर्ण परसव भरलंय त्या वेलीने. हे बघा, हे बघा काय तर दुसरी झाडं मग वाढतच नाही. हे बघा, आता हे काय करणार आपण? आता काय करूया माहिती आहे, आपण पाठच्या शेतामध्ये सोडून देऊया.
हा हा.
हा, येऊ दे तिथे किती यायचे ते, म्हणजे तिथे आम्हाला हात लावायची पण गरज नाही, किती वाढायची ती वाढू दे. हे बघा एवढा काढला नाही. हे बघा केली तर पूर्ण वेटाळून घेतले त्या वेलीने. हे बघा, है ना, इथे सुद्धा एक केल पसवली. ही बघा, ही बघा, ही आम्ही बघितली होती. हिला 2-2.5 महिने झाले, अजून एक महिनाभर तरी काढायला नको. हे चाफ्याचं झाड लावलेलं, हे बघा, है ना, चाफ्याचं झाड बऱ्यापैकी झालं. वरती ढिऱ्या पण फुटतात आहेत नवीन नवीन. पण वरती हे सावट असलं ना की असं पाणी पडून असं पानं वगैरे खराब होतात. हे बघा, हे बघा, काली मिरी दाखवली ना मी तुम्हाला. हे बघा कशी भिंतीवर चढली आहे बघा, भिंतीला पकडले एकदम तिने, दात पकडतात असे काट्यासारखं असतं. झाडावर सोडतात, पण आम्ही झाडावर पण सोडलेली आहे. आणि इथे पण बघा किती सारी. आणखीन तुम्हाला दाखवू, हे बघा मागच्या टायमाला एकदम छोटं होतं हे झाड, मग मी ना हा चिवा उभा केला आणि त्याला बांधलं केलीचं सोपन. हे बघा, आणि आता ते झाड किती मोठं झालं ते बघा. हे बघा, मेहंदी आहे, मेहंदी बघा, है ना, मस्त झाली ना, एकदम टवटवीत नवीन पालवी फुटली तिला. आम्ही ना खूप झाडांची देखभाल करतो खरंच. आता बघितलं तुम्ही हे किती साफसफाई करतात आहेत. हे बघा, मस्त झालंय झाड, सर्वीकडे नवीन नवीन ढिऱ्या आहेत. हे बघा, है ना. मेहंदीचं नाव घेतलं की बालपण आठवतं, होय की नाही? <laughs> हा बघा किती वेली, ते सर्व काली मिरीला पण वेली पकडल्यात हो, ऐकलत का? हे बघा काली मिरीवरती पण किती गेल्यात बघा वेली. ही बघा खाली खेचू हिला, ही बघा चौकास ना तर काली मिरी पण तुटेल. हे बघा किती सर्व साफ केला नाही. तर आपण नाही करणार तर कोण करणार हो, सांगा बघू दे. या पावसाळ्यात कोण माणसं पण मिळत नाहीत. खराब झालेली पानं बघा टाका तिकडे बाहेर, आपली गाय खाईल. जास्वंदी तेवढा कापू नका, गणपती जाऊ दे, विसर्जन होऊ देत मग काढा. हे बघा सगळं जंगल कापून ठेवलं आहे 2-3 ठिकाणी. तर रोज थोडं थोडं साफ करतात नाही, एक ठिकाणी असं जमा करून ठेवतात. हे बघा, हे बघा, हे बघा, है ना, असं इथे गोळा करून ठेवून देतात. पुन्हा निघाले आणायला. एकदम जास्तच वजन झालं की मग उचलायला होणार नाही ना. किती साफ केलं ना तरी कमीच आहे. तरी हे आहेत ना 2-3 दिवस गेले का काय ना काय काय ना काय करतच असतात, बसून राहत नाही, त्यांना कंटाळा येतो बसायला. हे बघा किती केलीची पानं पण काढला नाही. हे बघा आपला कोकणामध्ये घराच्या अवतीभोवती जर झाडं झुडपं आहेत तर ही साफसफाई करावीच लागते. हे बघा किती बघा तिथे ढीग घालून ठेवला नाही आहे. 2-3 दिवस झाले सततच आम्ही साफ करतोय. हे बघा प्राजक्ताचं झाड पण होतं ते सुद्धा वरच्या फांद्या कटिंग केलेल्या.
बघितलात किती रान साफ केला नाही. हे बघा जंगलासारखं नुसता जंगल होतो. एक वेल जर वाढली तर पावसाळ्यामध्ये भरपूर काय रान वाढलं होतं आमच्या परसवात. हे बघा ह्या सर्व वेलीच आहेत हा, रताळ्याच्या वेली. हे बघा आहे ना हो, हे रताळीच्याच आहेत ना.
हा. हो.
मग उगाचच नुसतं आता नाही काढणार आम्ही इकडनं. आणि आमच्या घराच्या खालच्या बाजूला शेत आहे ना, त्याच्यातच लावणार. आता हे पावसाळ्यात फक्त साफ होऊन जाऊ दे. दोघा तिघांना बोलवलं आम्ही, पण त्यांचं पण गणपती येणार तर भिंती सारवायच्या आहेत, काय म्हणतात घराच्या वाटली बेनायचं आहे गवत. मग काय करणार, माणसंच मिळत नाही तो कोण. मग आपलं आपलं करावं लागतं, थोडं आज थोडं उद्या थोडं. आपल्यावरती काय अशी जबरदस्ती नाही आजच कर बाबा. यांना जमतं तसं हे करतात. मी घरातलं करून यांच्या मदतीला येते जरा. घरातलं पण केलं पाहिजे ना. आलूची पानं बघा किती ती, नुसता जंगल त्याचा पण कापून टाकला नाही सर्व. यांना रागच आला, काय बोलते वाढतं हे जंगल. तुम्हाला सांगू का, पाऊस सुरू झाल्यापासून ही तिसऱ्यांदा आहे साफसफाई करणं आमचं, तिसऱ्यांदा आहे ही. आज थोडं उद्या थोडं असं करून करून आम्ही ना मे महिन्यापासून तर आतापर्यंत ही तिसरी वेळ आहे. किती वेळा यांनी साफ केला नाही. हे बघा काय ते आळूची पानं, हे बघा आहेत ना किती मोठी मोठी. उन्हाळ्यामध्ये एक पण रुजून येणार नाही, पण जसं पाऊस पडायला सुरुवात झाली रुजून येतात लगेच. हे बघा बघितलं किती ढीग घालून ठेवला आणि ते बघा. ह्या सुपारी आहेत बघा रांगेत, मी किती सुपाऱ्याला 1 2 या 3 छोट्या आहेत आणि बाकीचे सर्व मोठे आहेत. हे बघा इथे एक आहे, ही एक आहे आणि ही बघा ही, या खूप मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. मला असे भरपूर कमेंट येतात, काकांना तुम्ही भरपूर काम सांगता. अहो काकांना काम सांगायची काय गरज आहे, हे घर काकांचं पण आहे, आमचं दोघांचं घर आहे. मग आता आपल्या घराची साफसफाई काय लोक येणार का हो, सांगा बघू तुम्ही. आपणच करायला पाहिजे ना. प्रत्येकाला वाटतं ना माझं घर चांगलं दिसावं, माझं परसवं चांगलं असावं, साफसफाई करावी, आहे की नाही. मग आम्ही दोघं मिळून करतो.
काकांना भरपूर काम सांगता हो ताई तुम्ही. अरे काकांचं पण घर आहे, काकांना पण वाटतं आपल्या घराची साफसफाई करावी. आता हे कोयते बिते घेऊन वर झाडावर चढणं कोण करणार? काकाच करणार ना, दुसरं कोण करणार सांगा. आला पाऊस बघा. हे आहे चिकूचं झाड आणि त्यामध्ये तेंडलीच्या वेली किती झाल्यात बघा, किती पसरल्यात बघा. मी एक लावली होती आणि आता त्याला किती नवीन नवीन आल्यात बघा, आहे ना. आणि तेंडलं बघा कुठे आलंय ते, हे बघा, हे तोंडली आणि किती जवळ आली हे बघा. आणखीन दाखवते, हे बघा, आहे ना, हे बघा. आता कोणती कोणती वेल जाते चिकूवर, मग ती काढावी लागतात. मला म्हणतात की तुम्ही कशाला काकांना झाडावर चढवता, अरे त्यांना येतं चढता. आणि एवढी भाजी जर येते आपल्या झाडावरती कोणती पण, मग ती काढायला नको सांगा बघू, कोण काढणार, होय की नाही? मग हे बघा, काय काम करायला घेतलं ना की असा हा पाऊस लगेच येतो बघा. तुम्हाला सांगू का, किती दिवसामध्ये एक दिवस पण पावसाने गॅप केलेला नाही आहे, सतत पडतोय. बाबा आज एक दिवस पडला नाही आहे असं झालेलंच नाही आहे. मग त्यामुळे काय माहिती आहे, आमचं काम ना अर्ध अर्ध राहतं, आज थोडं उद्या थोडं. पावसात भिजून करायची काय गरज आहे, आपलंच घर आहे, आपलंच काम आहे, करा बिंदास कधी पण. पण थोडं थोडं केलं तर बरं आहे ना. आता गणपतीचे दिवस किती राहिले, बघता बघता दिवस निघून जातील आणि मुलं बाला येतील आणि मग मुलं बाला आल्याच्या नंतर काही सुद्धा करायला मिळणार नाही. नातवांबरोबर खेळण्यातच आमचा वेळ निघून जाणार. मग सुना लेकी येतील, ते घरातलं बघतील, जेवण खावण मोदक वगैरे सर्व, होय की नाही. मग त्या अगोदर सर्व आपल्याला साफसफाई, काय रंग वगैरे करायचं असेल ते, हे सर्व झाड लोट घराची, कुठे विंचू वगैरे असेल, हे सर्वांची काळजी घ्यावी लागते हो. हे बघा किती पाऊस पडतोय, आता जोरातच पडायला लागला. मला नाही वाटत आता हा थांबेल, म्हणून हे पण थांबलेत. हे बघा दिसतात का, हे बघा कुठे थांबलेत. <laughs> पत्र्याच्या खालच्या बाजूला उभे आहेत हे बघा. भिजायचं कशाला उगाच, होय की नाही? आजारी पडायला. आता दिवस गणपतीचे जवळ आलेत, पोरं बालं येणार आणि आपण आजारी पडणार, कसं वाटतं आपल्याला? हे शंकेश्वरी फुलाचं झाड काय फुललंय ते बघा, मस्त पिवळ्या रंगाची फुलं येतात, झुपकेच्या झुपके आहे ना. बघा काय छान वाटतंय.
लाकडं पण टाकू.
हम्म.
बघितलात किती कोकणामध्ये कामं असतात ती, आहे ना. आता हे जर पातेरा साफ नाही केला ना तर मग याच्यामध्ये काहीतरी जीवजंतू येऊन बसेल आणि मग काय समजणार नाही आपल्याला. कधी आपल्याला याच्यामध्ये फिरायचं असेल भाजी बिजी काढण्यासाठी आणि पातेऱ्यावरती पाय पडला आणि काय आतमध्ये असेल तर, म्हणूनसाठी आम्ही ना 15 दिवसांनी 8 दिवसांनी असं सगळा पातेरा गोळा करतो आणि एका बाजूला नेऊन ठेवतो, म्हणजे टाकतो, म्हणजे ते सुकल्याच्या नंतर खत होईल त्याचा. आता नाही सुकलं तरी उन्हाळी तरी सुकेल आणि चांगला खत होतो. मग मी सगळा पातेरा झाडून गोळा करते आणि हे बारीक बारीक जे गवत आलंय ते सर्व काढतात आहे, बेनतात आहे, त्याला काय म्हणतात, बेननी म्हणतात ना, मग बेनतात आहे सर्व. आणि मी सर्व पातेरा गोळा करतो. आता आपली झाडं आहेत म्हटल्याच्या नंतर पातेरा तर पडणारच. हे बघा किती ते 2-3 परड्या मी टाकल्या एका जागेवरती, म्हणजे असा ढीग घालून ठेवला, म्हणजे पावसाला सर्व कुशेल ना तो एका बाजूला ठेवला की. हे बघा आता पावसाळ्यात मस्त कुशेल तो. अजून 2-3 टोपल्या मिळतील या. सगळं काढते मी घडी घडी, आता पावसात कुठे काढत बसणार ना. आता गणपती पण जवळ आले, पाऊस आला <laughs> खोल आणते, खोल घेते, उगाच भिजायचा कशाला.
बघा आहे ना, काम करून दम निघतो, पण आपण कोकणात राहतो म्हटल्याच्या नंतर एवढा तरी आपल्या अंगाची हालचाल व्हायलाच हवी, होय की नाही? थोडं थोडं काम करायला पाहिजे. आता झालं, आता आम्ही 11-12 वाजेपर्यंत काम करणार, त्यानंतर हातपाय धुवून वगैरे जेवण करणार, जेवणार, जरा आराम करणार, मग संध्याकाळी बघूया काहीतरी थोडंसं फार काय करूसा वाटलं, पाऊस नसेल तर करायचं. आता आपल्याकडे देव येणार म्हटल्याच्या नंतर हे सर्व साफसफाई करायला हवी ना. बघा आत्ताच किती पाऊस होता आणि बघा ऊन पडलं आता. आमच्या आता घराच्या पाठीमागचा जो परसव आहे तिथे सर्व साफसफाई झालेली आहे. थोडीफार आहे ते आम्ही करू, थोडं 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 करून.
तुमच्याकडे आता देव येणार असेल ना, मग तुमचं पण साफसफाई झाली असणार ना. काय करणार आता, चाकरमानी येणार, आपले देव येणार, तर हे सगळं करावंच लागणार ना. आम्ही पण आता करतोय सर्व साफसफाई. मुलं आपली नातवंड आली छोटी तर ती काय एका जागेला बसून राहणार आहेत का, इकडे तिकडे फिरतील, होय की नाही. परत माझी सगळी पाहुणी मंडळी येतील, ते पण असं सगळीकडे फिरतील. मग असं सगळं घाण बघितलं तर काय म्हणतील. <laughs> चला आता हे साफसफाई तर झालं, आता घराचं रंगकाम वगैरे थोडंसं बघूया काय करायचं आहे की नाही ते, नाही तर मुलं आल्यावरती बघतील. पण आपल्याच्याने जेवढं होतंय तेवढं करायचं आहे की नाही. कसा वाटला व्हिडिओ? हां, बघितलात किती काम असतं ते. हां, बाई माणूस असू या पुरुष माणूस असू दे, काम तर आहेच. तुम्ही आज हे काम केलं तर उद्याला दुसरं काहीतरी निघणार, आणि काम आहेच आहे, म्हणजे काम नाही असं नाही. आणि कोकणात आपण राहतोय म्हटल्याच्या नंतर घरात बसून तरी काय करणार, थोडं अंग हलवलं तर आपल्याला पण जरा बरं आहे ना, आहे ना. तुम्हाला हे माझं घर, माझ्या घराच्या पाठचं परसवं, माझं अंगण कसं वाटतंय तुम्हाला? आवडतंय ना? मला खूप असे कमेंट येतात का की तुमचं घराचं परसवं दाखवा, तुमचं अंगण दाखवा, खूप छान आहे, आम्हाला आवडतं. अहो छान ठेवायला लागतं आहे की नाही. आता भरपूर झाडं वगैरे आपली आहेत म्हटल्याच्यानंतर एवढा सगळा कचरा पातेरा वगैरे तर पडणारच ना. चला आता आमची तर थोडीफार साफसफाई झाली. गणपती बाप्पा आता येतील. तुम्हाला सर्वांना आतापासूनच गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चाकरमानी येतील, चांगलं त्यांना मस्त करून खायला घालायला हवं, होय की नाही. चुलीवरचं, माझी मंडळी येतात त्यांना चुलीवरचं जेवण पाहिजे असतं. मी वाट बघते कधी माझी मुलं येतात आहेत. <laughs> सगळीच जण वाट बघतात हो, आई वडिलांना सगळीजण अशी रस्त्याला डोले लावून बसलेत, कधी माझं लेकरू येतंय, होय की नाही. माझ्या डोले भरून आले बघा. चला आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धवट सोडू नका. मी छान छान तुमच्यासाठी व्हिडिओ आणते, त्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण बघा. काय त्याच्यामध्ये चूक झाली असेल तर क्षमा असावी. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.